आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. रुकडी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी सर्जेराव कांबळे, उपाध्यक्षपदी शिरीष मधाळे. रुकडी, तालुका हातकणंगले येथील रुकडी परिसर ग्रामीण पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी सर्जेराव नरसू कांबळे, रुकडी, दैनिक जनमत, तर उपाध्यक्षपदी शिरीष अण्णाप्पा मधाळे, माणगाव, S news, Lord Buddha TV channel व संपादक SM Marathi news channel यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच सचिवपदी मानसिंग वसंत मुसळे, अतिग्रे, दैनिक पुढारी, तर खजिनदारपदी रविकिरण सुदाम बळे, रुकडी, दैनिक रोखठोक यांची निवड करण्यात आली. या निवडीसंदर्भात हेरले येथे बैठक संपन्न झाली. सदर निवडी ज्येष्ठ पत्रकार अनिल उपाध्यक्ष, हेरले, शिवप्रसिद्ध साप्ताहिक न्यूज चॅनल यांच्या अध्यक्षतेखाली व ज्येष्ठ पत्रकार अभय व्हनवाडे, माणगाव, दैनिक लोकमत, संदीप बीडकर, अतिग्रे, उपसंपादक, दैनिक पुढारी, ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर मधुकर वायदंडे, रोकडी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आल्या. याप्रसंगी मावळते अध्यक्ष रोहन जिनाप्पा देसाई यांनी पत्रकार संघाचा मागील कार्याचा आढावा घेतला व नूतन अध्यक्ष सर्जेराव कांबळे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. प्रारंभी उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक पत्रकार सागर कुंभार, रुकडी, दैनिक सकाळ यांनी केले. दरम्यान या संघटनेतील सन्माननीय सदस्य पुढीलप्रमाणे: भगवान पोळ, रुकडी, दैनिक तरुण भारत, सागर कुंभार, रुकडी, दैनिक सकाळ, संदीप बिडकर, अतिग्रे, उपसंपादक, दैनिक पुढारी, रोहन देसाई, रुकडी, दैनिक पुण्यनगरी, सतीश पाटील, माणगाव, दैनिक महान कार्य, सुधीर चौगले, साजनी, दैनिक महासत्ता, राजेंद्र शिंदे, इंगळी न्यूज चॅनेल, मोहन शिरगावे, अतिग्रे, दैनिक हॅलो प्रभात, कीर्तिराज जाधव, रुकडी, दैनिक महासत्ता, प्रशांत भोसले, रुकडी, सत्याचा शिलेदार न्यूज चॅनल याप्रमाणे सर्व निवडी पार पडल्या. याप्रसंगी सर्वांनी आपले मनोगत व्यक्त केले. शेवटी आभार प्रदर्शनाने निवड बैठकीची सांगता झाली. दरम्यान या निवडीबद्दल सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातून नूतन पदाधिकाऱ्यांवर अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.